उचलून घेतली. आले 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 आले. शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी चाललोय आता तळा तालुक्यातील आई चंडिका मातेचा उत्सव आहे, तर तिकडे चाललोय. यावर्षी फर्स्ट टाइम मी माझ्या फॅमिलीला घेऊन चाललोय. आता निघालोय मी घरातून. इकडे बायको आहे, इकडे मुलं बसलेत. ए दिदू, हाय कर.
हाय हाय, आम्ही चाललो
हाय. भोर भोर चाललो. आता चाललोय मी रेल्वे स्टेशनला श्वेताला घेण्यासाठी, आणि तिला घेतल्यानंतर मग त्रिशालीला घेईन. तर चला, गेल्या वर्षी आम्ही चौघे गेलतो, शरवी पण होती, पण यावर्षी शरवी नाही आली. तर चाललोय आम्ही, आमचीच फॅमिली आणि मैत्रिणी. तर चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तुम्हाला आमच्या चंडिका देवी ग्रामदेवतेचा दर्शन देतो. आले आले, चल पुढे चल.
साडी घातली.
चला, आमच्या मॅडम आलेले आहेत. चला, आमच्या तृषाली मॅडम आलेले आहेत. पिंकी, अरे टाक उडी. बघ किती घाबरते आहे ना.
मम्मी.
हो चला, तृषाली मॅडम आलेली आहे.
अरे उघड.
उघड उघड.
तू इकडे ये. ये.
माझा प्रॉब्लेम
तुला स्पेशल सीट देते मी.
काय बोलते?
अरे हे सरप्राईजच आहे.
बरं आहेत ना?
मस्त. हा काय करतोय काय?
काय करणार, नेहमीप्रमाणे करतो तसं.
अच्छा.
चला, सीएनजी टाकून घेतोय. अर्धी टाकी आहे, अर्धी टाकी होती, आता फुल करतोय.
उलटी घे, उलटी घे.
नक्की चाललोय कुठे, तल्याला चाललोय का कुठे चाललोय काय माहित.
आशुची आहे.
हे बघ, ह्या पोरीने कुठं आणलंय आम्हाला?
हम्म.
तिच्या तिच्या कामासाठी आणलंय का कोणासाठी?
हे जरा थांब रे. सुषमासाठी, सुषमा ए थांब इकडेच.
कुठे येतेच का?
हा, हा समोरचा नाम नाम
हा बंगला ना,
नाम संध्या.
नाम संध्या का तो दुसरा त्याचा तो.
नामकरण सोहळा.
हिने स्वतःच्या कामासाठी आणलं, कशी चालली बघ.
दिली तिच्या मुलाची ग.
अरे अशोक, ही मगाशी डायरेक्ट ड्रायव्हिंग सीटला बसत होती.
आता पण तेच करणार होते.
बोट आणायला गेलते, मला वाटलं काय चिकन वगैरे काय डबा आणलाय का काय.
बूट असू दे. ती बघ कशी
ही बघ, ही बघ, ही
हे
कुठे दिसली तुला?
बघ.
बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हिरवी साय.
ही काय, ही बघ ना.
हा, ही बघ, ही बघ, समोर बघ अशोक बघ.
हे बघ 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 हे बघ.
अरे ते बघते त्याने बटन.
काय बोलतेस, कसे?
मस्त.
ए, ती पुढे जाते का?
मस्त.
आजारी नव्हती तू?
सांगत येत होती. ह्याला घे मागे नाही तर
आजारी नाही?
मी वाटतं काय?
हा
टकाटक बोल ना. बघ तू बोल माझ्या बघण्यावरून बघ.
बघ तू आधी कशी वाटतंय.
हा.
वा,
मस्त मजेतच राहा. हिला लागते का? सातवीला होती आपल्या वर्गात. नाही
क्लासमध्ये चिठ्ठ्या बिट्ट्या फेकायची.
काय सातवीला होती. आता समोर उतरल्यावरती बघ समोरून.
तृषालीच घ्यायची की काय?
वृषालीच द्यायची ना ती कामं करायची.
छे, मी ना बाबा द्यायची.
हो मग
तृषाली नाही, त्यांनी त्यांच्या
ए बरोबर
अरे त्यांनी शोधून मी शोधतो.
दोघं दोघं एकमेकांना
ने
ए, ऐक, त्यांनी शोधून शोधायला भेटलं नाही.
काय
म्हटलं त्याला मध्ये घेऊन देतो. केले इथं आता नवीन केले कॉलेज.
टाकले ना.
मग ह्याच कॉलेजला झालं माझं.
काय देण्यापेक्षा ते बरं आहे ना, मला असं वाटतं.
तुझ्या इथं होतं काय? हे मी तिकडे झालं तुझं.
कुठलं हे म्हणजे तर हेच आहे.
इथे एक नवीन काय
आज कुठे चाललीस?
पोर कुठे चालले?
ती मानगावला चालली.
बाय कर.
कोण आहे?
कोण नाही, मीच असंच आहे.
अशोकच आहे.
हे बघ
बघून येऊया असंच.
हा बघ,
रेडी नाही काय नाही अजून.
ही खाली जाते सुषमाकड जाता नाही तर.
आणि आम्हाला बोलवलं आहे.
ये इकडे.
जरा पुढे बोलव. तयार नाही ते बघ.
चालते मॅडम.
ए, अजून तू अर्धा तास झालं तयारच होतेस.
येताना फ्रूट वगैरे आणायचे, आजारी पेशंट आहे.
गं बाई.
अरे बापरे.
सांगायचं ना अरे.
ये.
हो चालेल.
हिला बोलव.
तिला पण बोलली या म्हणून, ती हो बोलली, तुम्ही येणार नाही.
पण ती येईल.
मी तुझा
तर मित्रांनो, हा श्वेता पोलेकरचं घर आहे.
खाली वाटत.
जर कोणाला पाहिजे असेल विकत तर कॉन्टॅक्ट करा.
भाव माझा विकून खाईल मग.
फक्त दीड लाख रुपये.
हा.
दीड लाखात ठेवलं याला घर.
मग किती?
नाही नको काय.
मी इथे कधीच नाही आली.
चला कुठं कुठं ह्या म माईल पोरी बसवतील काय माहीत. आता इकडे आलोय जोगवाडीला.
ओय साहेब, जरा बाहेर या मोबाईल मधून. ए, रणजी येते ना? नाही येणार आहे. त्यांची सगळी माणसं आहेत. गाडी आहे काय?
चला आता आलोय तर एक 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 ठिकाणी बसतच जावं मित्र मैत्रिणींकडे. चला चला चला,
नाही बसते तर ताई खाली.
ए चला बसा लवकर चला.
हे बघ, आणि आपल्या ह्याला माणसाला का मारते?
ती पण तशीच आहे.
ए ए ए.
त्या अशोकचा काय उपयोग नाही.
<laughs> नाही उचलून घेतली. आले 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 आले.
अयो
नाना बोल.
हे बसून एवढी चारो हम्म बरं ना
बसो.
अग सुषमा,
पूर्ण काही चालत चाललीस काय?
हा, पुढचं कोण बघ ना.
हिला घे, हिला घे.
पुढचं गाणं काय?
ती पण आधी माणसं बघ. मग काय बोलते तुला मी?
ती नाही पहिल्यांदाच आहे.
मी रोहाला पण कधी हा.
ही दगडी शाला आमची भारी वाटते नाही?
ही आमची
नऊ नऊ
भारी वाटते.
मस्त बनवले आता.
हा कन्या
कन्या कन्या.
कन्या कन्याशाला.
नाही आता चाललोय.
हे दगडी शाळेत पण होतो.
दीदी हा.
झाले आता.
हम्म नाही नाही, हे कन्याशाला
कुठं फेरी मग आता ही सोबत आहेत ना?
हा, मस्त.
माझं नाही हा.
एक घे ना.
काय.
हे आपले होते इथले फोटो शरयू.
हो, आपण काढलेले.
आणि आपला इंग्लिश टू इंग्लिश कोड दग
पाच.
मैत्रिणी आहेत मैत्रिणी.
तटकरे.
तुला कधी जाऊ आणि कधी बेंच भेटेल.
पाचवी ते दहा.
हा तेच म्हणून बोलते.
आता मराठी शाळेत पण बेंच आहेत.
भारी भारी
हो, पहिला आता
हा
भारी.
पहिला नव्हते ना ग. तेव्हा शंकर
हा चालेल चल.
भारी वाटतं ना असं
शिपाई.
मग काय,
बघून, इथून तिथून धावायचो इकडून.
हा, मग मग ते सांगते हो, आपण वर्गातलं हे ठरवलं ना.
शाळेची मजा वेगळीच. आता नाही तशी माझ्या पण.
मस्त वाटतंय.
इथे
हे मंगल आहे
पहिली
इथे इथे हा ते
बाई.
मजा केली ना ती आता मजा नाही.
दुकान.
मंगल.
हे त्याचा व्हिडिओ सुरू आहे, शांत बसा.
मग आले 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 आले. मग तू आले कोणासोबत?
मंदिर
ती दिंडी बरोबर आली.
भरपूर गर्दी आहे रे.
आले आले. लावशील कुठं आता गाडी?
हे बारा वाड्यांच्या दिंड्या येतात.
गाडी लागल कुठं पण.
हा आता आपलं वटी भरा पण.
सो चला मित्रांनो, भरपूर गर्दी आहे मंदिरामध्ये. आता इथं पार्किंगला गाडी लावले, आता जातोय आतमध्ये.
एकच सिंगल.
मस्तच देवीचं दर्शन घेतो, तुम्हाला पण दर्शन घेता येईल, दाखवतो.
मस्त गर्दी पण आहे, चला.
गर्दी पण भरपूर आहे. चले बघ, वाच वाचता येतो ना, चल तिकडे.
काय रुमाल आणला का?
नाही.
पुढे पुढे ना पाठी नको राहू.
सो चला आता आलोय मंदिराच्या इथे. आता बघूया कोण कोण मित्र भेटतोय तो. अर्धे अर्धे मित्र आले तिकडे मंदिरामध्येच आहेत, आता जाऊन भेटतो त्यांना. बाकीच्या मैत्रिणी कोण आले त्या पण भेटतीलच. भरपूर एक वर्षात ना भेटतोय. हा थांब, पहिला तिकडून येतो ना आतून. काय शेठ चाललंय कुठं? ये लवकर, व्ही आय पी दर्शन पाहिजे ना. <laughs> आलाय मोठा व्ही आय पी दर्शन घ्यायला. मंदिरातली लाईन इथे आहे, आता इथूनच लाईनीत राहायला लागेल.
चारशे रुपये, पाचशे रुपये, शाबास.
बॉडीगार्ड आहे बॉडीगार्ड.
तुम्ही बोला. पाचशे रुपये, रुपये, तीनशे रुपयाची बोली आलेली आहे.
हे बघा इकडे देवींच्या साड्यांचा लिलाव चालू आहे.
कोण आहे? तीनशे, तीनशे, लवकरात लवकर बोला. तीनशे, चारशे रुपये. हॅलो हॅलो हॅलो, चारशे रुपये वर करा जरा. आमचा माणूस येतो. नाव सांगा, कोणी घेतली?
इथला जो लिलावातून येणारा साडीचा प्रसाद जो कायमस्वरूपी देवीच्या आशीर्वादाने तुमच्याकडे. चारशे रुपये, शाबास. चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये. खालून पण आवाज आला पाहिजे हा.
हे बघ,
तीन हजार पाचशे, तीन हजार पाचशे, चार हजार पाचशे, चार हजार पाचशे, चार हजार पाचशे, चार हजार पाचशे.
हिला लक्ष नाही.
कोण आहे आणखीन? बोला. नाही तर पाच हजार, पाच हजार रुपये, पाच हजार.
पाचशे रुपये, पाचशे रुपये.
पाचशे रुपयाची बोली आलेली आहे.
पुढे बोला. सहाशे रुपये.
पाचशे रुपये कोण आहे दुसरं? रुपये आपला हात वर करा. बोला. आपली बोली आमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. तीनशे रुपयाची बोली आलेली आहे. चारशे रुपये, पाचशे रुपये, शाबास. पाचशे रुपये तुम्ही बोला. पाचशे रुपये बोली झालेली आहे. पन्नास बघू नका. पाचशे रुपये बोली झालेली आहे. सातशे रुपये, सातशे रुपये झालेले आहे. सातशे, सातशे, एक, दोन, तीन, चार. आपला हात वर करा, हात वर करा. सातशे रुपये साडी घ्या.
ओके, पाय पड, पाय पड, पाय पड तिला, पाय पाय पड, पाय पड. काय डोका टेकव ना.
सर्व पदाधिकारी यांना विनंती केली की शेठचा सत्कार हा संस्थेच्या वतीने करायचा आहे आणि त्याच्यानंतर यजमान हा सत्कार केला. मुख्य अधिकारी मनीषा वाद्य मॅडम यांचा सत्कार आम्ही घेत आहोत. पटापट या जरा, आमचा साडी लिलाव चालू आहे, पटापट या. उपस्थित आहेत मी उदयदान साहेब, आपण पटापट या जरा. उदयदान उपसन्मान. हे घ्या लवकर.
कैलास काळगुडे आहे, त्याच्यानंतर सिराजभाई खाते नगरसेवक आहेत,
थांब इथं पाय पड, पड इथे पाय,
सिराजभाई कासे, मंगेश कोळेकर, नरेश गुवे, पटापट या, नितेश मुंडे.
पड पाय, देतो पाय पड.
यानंतर गोळेवाडी यांच्या वतीने
हे प्रणालीला ठेव प्रसाद थोडा
सर्व विश्वस्त आणि कार्यकारिणी मंडळाचे पदाधिकारी, मी पटापट नावं घेतो. गोळेवाडी जे लकी ड्रॉची नावं इथं काढण्यात येत,
कर. सो चला, दर्शन झालंय आमचं, आता महाप्रसादाचा लाभ घेतोय. भरपूर दोन वाजलेत. हे बघा लाईन पण भरपूर आहे. जातो आता महाप्रसाद करून घेतो.
या तीन चिठ्ठ्या झालेल्या आहेत. मी शेठला विनंती करतो की आपण आम्हाला थोडं.
ची व्यवस्था आहे, आपण स्कॅन करूनही सहभाग घेऊ शकता.
हे काय,
तीनशे रुपये तुम्ही बोला,
अरे पिकनिक कधी करायची? गोवा?
तीनशे रुपये त्यांच्याकडे.
हा कधी? उद्या? इथे व्हिडिओ कॉल नाही आलाय, शूटिंग करतोय.
स्टेजच्या आमच्या डाव्या बाजूला ज्या महिला वर्ग आहेत त्यांना एक
तुम्ही नुसतं थांबताय ते. चला फायनली आमचं दर्शन पण झालंय आणि जेवण पण झालंय मस्तच.
दर्शन झालेलं आहे.
मित्र पण भेटले, पण इकडे तिकडे गायब झाले सगळे.
अर्धे रागवले.
<laughs> चला
हा, आणि लवकरात लवकर गेट टुगेदर करायचंय आपल्याला.
हो
सर्वांनी यावे.
मग गेली काय मागणं फिरून? पोराला खेळायला नाही ना पाठवलं त्याने.
आग्रहाचे आमंत्रण बाय अशोक.
नुसती रडते, दादा कुठे गेला, दादा कुठे गेला, तू आलास तर. ती बघ. हा आत्ता बघितला, मगाशी मगाच पण कुठं तू इकडे पुढे आलास ना. सो चला आपण आत्ता महेंद्रच्या घरी आलोय. इथे थोडा बसू आणि निघू, जास्त पण नाही बसणार आम्ही.
तुझी आठवण येते. शेम ऋषिकेशचा.
हे बघ इकडे पोर पोरगी बघण्याचं काम चालू आहे, पोरगी बघायला आलेत.
पूर्वेशला
हा
कोणासाठी?
काय चहा पाणी करायला आलेत.
तिथल्या का पूर्वेशला?
या उठायलाच मागत नाही. हे उठा चला.
म्हणजे मला बरोबर मांगेल भेटशील. आणि ही घ्या, ही घ्या ना.
चला आता महेंद्रकडे पण बसून झाला, निघतो आता इथून. आता फक्त जयेश चालकेकडे जायचं आहे बसायला, त्याच्याकडनं झालं का मग डायरेक्ट पनवेल.
कुठे नीलम? सासरी गेले.
बरी आहे ना नीलम? तुम्ही मजेत ना आई?
बरे आहेत ना?
चला, माझं लक्ष कुठं आणि बोलतोय कुठं.
किल्ला नाही दाखवलास?
तिला तेव्हा ते घे, हे दे तिला दे. तेव्हा लावलं हेलिकॉप्टर.
ती येते का? ती पण येते.
तिला पकडा पोरे, तिला पकड.
तिला उलट क्लासला पहिले विचारलं, उद्या क्लास आहे का नाही कधीतरी.
जा दोघे पण जा, येऊ नका.